नमस्कार friends, welcome back to my channel. आज आपण सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न घेणार आहोत केदारनाथविषयी. केदारनाथला तुम्हाला जायचा असा प्लॅन तुम्ही करत असाल आणि केदारनाथला कधी जायचं आहे हाच प्रश्न खूप साऱ्या लोकांना येतोय. तर कधी जायचं याचं परफेक्ट उदाहरण मी माझ्या अनुभवानुसार देणार आहे. मी कसा गेलो केदारनाथला, त्याच्यानंतर मला काय अनुभव आला, तर तिथल्या काही प्रॉब्लेम्स असतील किंवा हे सगळ्या गोष्टी मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे किंवा सांगणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, चॅनलला लाईक करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ठीक आहे, तर सुरू करूया आजचा जे महत्त्वाचे टिप्स आहेत माझ्याकडून. तर केदारनाथला कधी जायचे बघा, केदारनाथची यात्रा जी चालू होती ती चालू होती का आपल्या आकितीला, म्हणजे अक्षय तृतीया अक्षय तृतीया दिवशीपासून नोव्हेंबरच्या कार्तिक एकादशीपर्यंत त्याचं कार्यकाल असतो, तो सहा महिन्याचा असतो. या सहा उत्तराखंडमध्ये वातावरणाचा खूप सारा असा प्रकोप घडतो. आपण बघितलंय की केदारनाथला जाण्यासाठी लोक वेळ वेळ काढतात आणि तिकडे गेल्यानंतर त्यांना खूप सारे प्रॉब्लेम येतात. आणि ते प्रॉब्लेम काय आहेत मी तुम्हाला सांगतो. बघा, केदारनाथला जर तुम्हाला जायचं असेल, तुम्ही जर यंग असाल यंग असाल आणि तुम्हाला चालण्याची प्रॅक्टिस आहे, थोडंसं लगेच जाऊन तुम्ही महागारी येऊ शकता असं जर असेल, तुमचा टाईम कमी असेल, तर त्या वेळ आहेत जून ते जुलै याच्या दरम्यान. बघा, एप्रिलचा महिना आणि जून जुलैचा याच्या सुरुवातीचे काही दिवस याच्यामध्ये तुम्हाला फास्ट जायचं आणि लगेच यायचं. त्यावेळेस काय असतं, बर्फ पडलेला असतो, बर्फ हा वितळलेला नाही आणि त्यामुळे तुम्हाला जायला यायला एकदम सुखकर होतं. तर हा टाईम योग्य आहे सुरुवातीच्या टायमिंग. पण ज्यावेळेस तुम्ही जुलैपासून किंवा जूनच्या एंडिंगपासून जर बघत असाल ऑगस्टच्या आणि सप्टेंबरच्या काही दिवसापर्यंत, तर तिथं एकदम जास्त पाऊस असतो. आणि ह्या पावसाच्या काळामध्ये बघा, त्यावेळेस तिथं लँडस्लाईड होतात. लँडस्लाईड झाल्याच्या नंतर पुन्हा ढगफुटी होते, आपल्या भाषेमध्ये ढगफुटी होते आणि खूप सारे नुकसान होतं. तिथं ट्रिप कॅन्सल होतात लोकांच्या आणि काही लोक अडकून पडतात. काही लोक तर आता तुम्हाला सांगायची काही आवश्यकता नाही, तुम्ही उत्तराखंडच्या बातम्या जर बघत असाल तर तुम्हाला माहीत आहे की हा कार्यकाळामध्ये पावसाचं प्रमाण जास्त असतंय, आपल्या भागापेक्षा जास्त असतंय. तर त्यावेळेस ही सुरक्षितता महत्त्वाची. तर जून जुलै, जुलैचा महिना आणि ऑगस्टचा आणि सप्टेंबरचे काही दिवस या टाईममध्ये तुम्ही जाण्याचं टाळा. हा जरा रिस्की असतो, ते त्यावेळेस अवॉइड केलेलं चांगली गोष्ट आहे. तर आता महत्त्वाचा प्रश्न असा आहे की जायचं तर कधी जायचं, कारण सहा महिन्यातले तीन महिने तर गेले आहेतच, पण राहिलेले जे दोन महिने आहेत म्हणजे सप्टेंबर ऑक्टोबर हे दोन जे महिने आहेत आणि नोव्हेंबरच्या काही दिवसापर्यंत, तर हे सगळ्यात एक नंबर आहे. फक्त थोडीशी याच्यात काय आहे, थंडी असती. तुम्हाला निसर्ग तर इतका सुंदर असतो, तुमचे मोबाईलच्या म मेमरीमध्ये हजारो फोटो तुम्ही क्लिक करून घेऊ शकता. त्या मेमरीज तुम्हाला माघारी आणायच्या असतील तर एक नंबर टाईम आहे. मी गेलतो, माझा प्रवास हा एकवीस सप्टेंबरपासून चालू झाला होता आणि दोन ऑक्टोबरपर्यंत मी तिकडेच होतो. तर त्या वेळेमध्ये मला जो अनुभव आला तो अनुभव असा आहे की सगळ्यात सुंदर आणि सोयीचा सुख सोयीचा तुम्हाला सगळ्या सुविधा मिळतात. तो टाईम आहे सप्टेंबरचा. सप्टेंबर एकवीसपासून किंवा वीस सप्टेंबरपासून तुम्ही मंदिर क्लोजिंगपर्यंत, क्लोजिंग सेरेमनी तर एकच नंबर असतो, तुम्ही जाऊन त्यावेळेस बी अटेंड करू शकता. ठीक आहे, आपण बी करूयात एक वेळेस क्लोजिंग आपल्या चॅनलवर, त्याचा पण व्हिडिओ लवकरच येईल. पण आता तुमच्या मनातला जो प्रश्न होता की कधी जायचं, याच्यावर मी आणखीन एकदा प्रकाश टाकतो. तर सगळ्यात महत्त्वाचं, पहिले काय दिवस अक्षय तृतीया दिवशीपासून पहिले पंधरा ते वीस दिवसापर्यंत तुम्हाला केदारनाथला जायचे. आणि जर त्यातून नसेल होत तर तुम्ही शंभर टक्के चेंज करा, पोस्टपोन करा तुमचा प्लॅन. कुठं? सप्टेंबरपासून, वीस सप्टेंबरपासून पुढे ऑक्टोबर किंवा क्लोजिंग सेरेमनीपर्यंत. तर तिथं जायला त्यावेळेसचं विसरू नका, एक चांगला अनुभव घ्या, पण चांगल्या वेळेत बिन जावा. तर स चांगला टाईम हा हाच आहे. या टाईममध्ये तुम्ही गेल्याच्या नंतर तुमचा केदारनाथची ट्रिप सफल झाल्यासारखे होईल. ठीक आहे, तर माझ्या शुभेच्छा आहेत तुम्हाला, लवकरात लवकर जावा, चांगलं दर्शन घ्या आणि प्लॅन चांगला करा. आणि जाताना गरम कपडे, शूज चांगले हे सगळे घेऊन जावा, जेणेकरून तिथं गेल्यावर तुम्हाला गैरसोय होता नाही. ठीक आहे, तर आपला हा मराठीमध्ये व्हिडिओ आहे आणि असाच एक हिंदीमध्ये व्हिडिओ येणार आहे, त्याच्यामध्ये आणखीन याच्यापेक्षा जास्त मी सखोल सांगणार आहे, तो पण व्हिडिओ तुम्ही बघायला विसरू नका. ठीक आहे, जर व्हिडिओ आवडला असेल, माहिती आवडली असेल तर तुम्हाला माहिती आहे काय करायचं, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि व्हिडिओला लाईक करायचं आहे. ठीक आहे, मी भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.